Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी नेर पोलीस स्टेशन येथे सकाळी अकरा वाजता पोलीस स्टेशनच्या प्रांगणात नेर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्री अनिल बेहरानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. आगामी मोहरम व आषाढी एकादशी समोर येणाऱ्या सणादरम्यान शांतता राहावी या अनुषंगाने बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीकरिता नेर पोलीस स्टेशनचे A P I Shri Waghmare Saheb, P S I Badarke Saheb, Shri Ingale साहेब आणि नेर शहरातील प्रतिष्ठित नागरिक श्री पंजाबराव शिरभाते, श्री पुरुषोत्तम लाहोटी, श्री नजीर हरी, श्री रजीक कुरेशी, श्री प्रशांत मासाळ, श्री जाफर सर, श्री बाशिद खान, श्री भास्कर तिडके, श्री राजेंद्र देऊळकर, श्री सत्यविजय गुल्हणे, श्री बापूराव रंगारी, श्री आशिष खोडे, श्री युवराज अरमाळ, सौ वैशाली मासाळ, वंदना मिसळे, सोनाली गुल्हाने आणि इतर शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्टसाठी देवीचंद राठोड, नेर.